संकट सहन होत नाही. तुकोबारायांना पाटील बोलवलं, तुकोबाराय दिवसा भजन हो, रात्री भजन हो. मग एक काम करा, दिवसा भजन करा, रात्री भजन करू नका. पाटील काय अडचण आहे? मला काय अडचण नाही, पण गावातले लोक म्हणते तुमच्या भजनामुळं लोकांना झोप लागत नाही, तुमचं भजन बंद झालं नाही तर लोक म्हणतात आम्ही गावात राहणार नाही. आणि लोक जर गावात राहणार तर पाटील कोण म्हणेल मला? जमणार नाही, भजन बंद करावं लागते. वेळ लागला का पाटील? मलाही वाटतं दिवसा भजन करावं, रात्री भजन करू नये. पण मी माझ्या जिभेला सांगून सांगून कंटाळलो, अगं थांब, अगं थांब, पण माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतला असे किंवा गोविंद गोविंद मना लागले या छंद, किंवा गायनाचे उडे आपुली या छंदे मनाच्या आनंदे आवडीने मनाच्या आनंदे. थांबाय तयार नाही, थांबाय तयार नाही. तुकोबाराय गावात राहायचं नाही. कोपला पाटील गावीचे लोक, आता माझं भेक कोण घाली. बाबा कधी भंडारा डोंगरावरती जावं, कधी भामचंद्र डोंगरावरती जावं, कधी घोडेश्वराच्या डोंगरावरती जावं, तिथं भजन करावं. पण तिथं सुद्धा भजन करू दिलं नाही. तिथं सुद्धा एक स्त्री पाठवली. तुकोबाराय म्हणतात, जाई हो तू माते न करी सायास, मी विष्णुदास तैसा नव्हे. परत ऐका, तुकोबाराय म्हणतात, जाई हो तू माते न करी सायास, मी विष्णुदास. तुमचं काय म्हणणं आहे? आम्ही का? बर नाही, थांबा. तुमचं काय म्हणणं आहे? अयो, तुम्ही म्हणाल आम्हाला कसं. तू कितीला आहे? नववीला. व्याकरण माहिती ना? थोडंफार माहिती. मला एक सांग, स्वतःबद्दल सांगताना मी येतं का आम्ही येतं? तुझ्या तुझ्या वैयक्तिक तुझ्याबद्दल बोलाय, तू आम्ही म्हणशील का मी म्हणशील? काय म्हणशील? काय म्हणशील? मी म्हणशील. हा, मी जिकडून तिकडून ऐकून नको बदलू, तुझं खरंय. काय म्हणशील? मी म्हणणार. कारण स्वतःबद्दल बोलताना काय येतं? एक वचन येतं. अनेक जण असतील तर अनेक वचन येतं. बाबा स्त्री कुणाच्या पुढे? तुकोबारायांच्या एकट्याच्या पुढे. तुकोबाराय जाई होतो माते न करी सायास, इथपर्यंत कोणाबद्दल सांगते? इथपर्यंत श्री कुणा लक्ष देऊ नाही का? इथं वारकरी संप्रदाय मन बदलले. तू श्री कुणाच्या पुढे आहे? तुकोबारायाच्या पुढे. मग तुकोबारायला काय म्हणाय पाहिजे? मी का आम्ही? पण काय म्हणले? का म्हणले असतील? का म्हणतात माहिती का? तुम्ही दिलेलं उत्तर बाबा परफेक्ट आहे, एकदम खरंय. माझं चुकीचं आहे पण माझी भूमिका चुकीची नाही बरं का. माझी भूमिका चुकीची नाही, एकदम मर्म इथं धरले. तुकोबाराय का आम्ही म्हणतात माहिती का? तुकोबाराय म्हणतात मी एकटा नाही, ज्यानं कपाळाला गण लावलाय, ज्यानं कमरा आवळल्यात, ज्यानं फेट बांधल्यात, आम्ही सगळे तैसे न हो, कैसे न हो परस्त्री गमन करणारे. मग आम्ही कैसे आहेत? पराविया नारी रखुमाई समान. आमच्या संप्रदायात कोणतीही स्त्री उद्या तिला आईचा आणि बहिणीचाच दर्जा आहे. आलाय कीर्तनाचा चांगला ऐकून अरे व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला काय मिळतं? व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? वाईट गोष्टीत कधी घसरू देऊ नका तुमचा पाय. रात्री अपरात्री एखादी स्त्री दिसली आणि तिच्याकडे पाहून जर प्रामाणिकपणे तुम्हाला तिला म्हणता आलं ना माय, तर तुम्हीच या जगाचे ज्ञानोबा राय, तुकोबा राय आणि छत्रपती शिवराय, छत्रपती शिवराय.
आम्ही जर असं जीवन जगत असू तर आम्ही ज्ञानोबारायांचे, तुकोबारायांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे पाईक म्हणून घ्यायचे पात्र देतात. एरवी त्यांचं नाव घ्यायचा सुद्धा आमचा अधिकार नाही. तुकोबाराया श्री पाटवली भजन नाही सोडलं, मंबाची बोन काट्याच्या काठीनं मारलं भजन नाही सोडलं, शिवबा कासाराच्या पतीनं उकळतं पाणी तुमच्या अंगावरती ओतलं भजन नाही सोडलं, एवढंच नाही लोकांना गाढवावरती बसून चपला हार घालून तुमचे दिंड काढले तुकोबाराया, तरी भजन नाही सोडलं. सांगा ना, एवढा भक्तीचा अट्टहास करणारा मार्ग तुम्हाला कोणी आणि कधी सांगितला? ऐका तो दिवस महाराज वर्णन करताना किती गोड बोलतात. माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार, तो दिवस म्हणजे नेमका कोणता? माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे सापडविले वाटे, जाता गंगा स्नाना मस्तकी तो जाना ठेविला कर, भोजना मागती तुप पावशेर पडिला विसर स्वप्न माझी काय करे उपजला अंतराई, म्हणून या काय त्वरा झाली. राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितली खुण मालिकेची, आणि बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरी. त्या माघ शुद्ध दशमीच्या दिवशी बाबाजी चैतन्यासारखे सद्गुरू माझ्या जीवनात आले. त्यांनी मला भक्तीचा मार्ग दाखवला आणि त्या मार्गावरती आम्ही अविरतपणे चालत राहिलो. तुकोबारायांचे एकनिष्ठ शिष्य पिंपळनेर निवासी निळोबाराय म्हणतात, तेनेची पण ते चालू जाता न पडे गुंता कोठी काही, मार्ग धावून गेले आधी दयानिधी संत ते झाडू संताचे मार्ग, आड राणी भरले जग उच्चिष्टाचा भाग शेष उरला तो शेव. आम्ही त्या मार्गाने गेलो आणि त्याच मार्गावरती भगवंताची भक्ती करत करत असताना एक दिवस आम्हाला पांडुरंग परमात्म्याचं दर्शन झालं.
काय झालं? पांडुरंग परमात्म्याचं दर्शन झालं आणि आम्ही त्याला बघितल्याबरोबर तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, विठ्ठलाची एक देखलिया. किरण महाराज अभंगाला बोलताना पहिला शब्द सांगितला होता, अभंग सार्थकता या शब्दावरती घेऊन जाईल. अभंग सार्थक या शब्दावरती शेवटापर्यंत घेऊन जाईल. अभंगाची पहिली भूमिका सार्थकी आणि पहिल्या चरणावरती येताना सुद्धा शब्द काय आहे? सार्थक तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, विठ्ठलाची एक देखलिया. आम्ही त्याला बघितलं आणि त्याला पाहिल्याबरोबर आमच्या जन्माचं खरं साच उत्तम आणि चांगलं फळ आम्हाला प्राप्त झालं अभंगाचं.
जन्म.